नमस्कार, आपण पाहत आहात लोकहित लाईव्ह न्यूज चॅनल, आवाज सर्वसामान्य जनतेचा. उमरखेड येथील नगर परिषद व प्रयास सोशल फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने लावले विसर्जन कुंड. उमरखेड येथील स्वर्गीय जेठमलजी माहेश्वरी खुले नाट्यगृह येथे नगर परिषद व प्रयास सोशल फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने गणपती विसर्जन कुंड लावण्यात आले आहे. हा उपक्रम गेल्या सात वर्षापासून चालू आहे. या ठिकाणी गणपती बाप्पाचे विसर्जन करण्यासाठी आलेल्या प्रत्येक व्यक्तीला मोफत एक वृक्ष देण्यात आले, जेणेकरून पर्यावरण समतोल राहील. या ठिकाणी लावलेल्या कुंडामध्ये शहरातील गणेश मूर्ती टाकण्यात यावे असे आवाहन संघटनेच्या वतीने केलेले आहे. लोकहित लाईव्ह न्यूजसाठी विजय कदम.
नगर परिषद व प्रयास सोशल फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानाने मागील सात वर्षापासून आपल्या उमरखेड नगरीत अ, गणपती बाप्पाचे पर्यावरणपूरक अ, रीतीने विसर्जन व्हावे यासाठी अ, आम्ही सात वर्षापासून कार्यरत करत आहोत. या पर्यावरणपूरक गणेश विसर्जनामध्ये अ, गावातील लोक सर्व आपल्या लाग- लाडक्या बाप्पांना सोबत घेऊन येतात व सर्वांनी त्यांचे विसर्जन स्वतःच्या हाताने इथे मागे केलेल्या कुंडामध्ये करतात. जवळपास तीन आर्टी कृत्रिम कुंड आणि एक अ, नैसर्गिक कुंडासारखे तयार केलेले आणखीन एक कुंड असे आम्ही तयार केलेले आहे. आणि सलग ह्याला हे आठवे वर्ष आहे ज्याच्यामध्ये आम्ही विसर्जन करत आहोत. दरवर्षी अ, सात वर्षापासून हे उपक्रम सुरू आहे आणि अ, यावर्षी आम्ही ज्या कोणी लोकांनी बाप्पाचे अ, इथे विसर्जन केलेले आहे त्यांना आम्ही एक वृक्ष त्यांच्याकडे देत आहे. त्यांनी ते वृक्ष आपल्या घरी किंवा शेतात लावावे आणि जेणेकरून पर्यावरणाचा आणखीन समतोल राहील, त्या दृष्टिकोनातून हा उपक्रम राबवलेला आहे.
हा उमरखेडच नव्हे तर यवतमाळ जिल्ह्यातला सर्वात पहिले चालू झालेला उपक्रम आहे आणि यामधून पर्यावरणाचं परिपूर्ण रक्षण करून हा उपक्रम गेले सात आठ वर्षापासून चालू आहे. त्याचे सर्व उमरखेडवासीय प्रयास फाउंडेशनचं मनापासून धन्यवाद देते, कारण असे उपक्रम हा फार कमी आहेत, पण पहिला उपक्रम हा उमरखेडमध्ये आपल्या चालू केला, त्याबद्दल मी भक्त मंडळी आणि सर्व गणेश भक्तातर्फे प्रयास फाउंडेशनचे आभार मानतो. गणपती नगरपालिकेचे सुद्धा पण यांनी सहकार्य केले, त्याबद्दल पण मी त्यांचे भरपूर भरपूर मनापासून सर्व भक्त मंडळीतर्फे आभार मानतो. गणपती बाप्पा थांबा. पुढच्या वर्षी पुढच्या वर्षी.